चला गप्पा मारू चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज ताईंच्या सगळ्या इच्छा आकांक्षा पूर्ण झाली त्या, त्याच्यामुळं त्यांची अशी भक्ती अशी फळाला आली, त्याच्यामुळे ते आज आपल्याला त्या उत्साहात एक पांडुरंगाचं गाणं म्हणून दाखवणार आहेत. तर आपण चला मग गाणं ऐकूया त्यांचं पांडुरंगाचं.
वेदा नाही नाही कळला अंतपार याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. निराकार तो निर्गुण ईश्वर, निराकार तो निर्गुण ईश्वर, कसा प्रगटला असा विटेवर, उभय ठेवियले हात कटीवर, पुतळा चैतन्याचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. परब्रह्म हे भक्तासाठी, मुखी ठाकले भीमे काठी, उभा राहिला भाव सावयव, जणू की पुंडलिकाचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा. हा नाम्याची खीर चाकतो, चोखोबांची गुरे राखतो, हा नाम्याची खीर चाकतो, चोखोबांची गुरे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा वाली दामाजीचा, कानडा राजा पंढरीचा, कानडा राजा पंढरीचा.
खूप छान मॅडम, म्हणजे एकच आवाज आवडतो तेवढ्या आपल्या
खूप छान, म्हणजे आवाज पण खूप छान आहे आणि खरंच वाटायला लागलं की तुमची पांडुरंगावर भक्ती खूपच आहे.
नाही माझी खरंच आहे.
आणि खरंच आहे
हा नाही आहे आहे माझी पांडुरंग बघते बरं का.
पांडुरंगाने म्हणजे प्रत्येकाला म्हणजे ती तेवढं आहेच, गोडवा पण तेवढाच आहे, भक्ती पण तेवढीच आहे आपल्या पांडुरंगाच्या ह्याच्यात.
हा.
मला मला पांडुरंग लय आवडते.
आणि खूप छान विषय आहे आणि एकूणच आपला व्हिडिओ खूप छान झालाय आणि लेकरींना पण हे गाणं खरंच आवडेल आणि पांडुरंगाची भक्ती पण पांडुरंगापर्यंत ही भक्ती नक्कीच पोहोचव. आणि चला चला गप्पा मारूया चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ आवडला तर एक लाईक आमच्यासाठी व आमच्या ताईंसाठी नक्कीच करा. चला बाय बाय.